पत्र हे काढ. दाखव की. दाखव ना.
आज नवरात्रीची सुरुवात झाली. पहिल्याच दिवशी आई अंबाबाईची आणि तुळजाभवानीची ओटी आम्ही दोघाही उभयतांनी भरायची ठरवल्यामुळे अंबाबाई करून आता तुळजापूरला चाललो आहे. आणि माझा पालकमंत्री जिल्हा अमरावती जिल्हा, तिथली अंबामातासुद्धा पूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध. त्यामुळे 7 तारखेला त्या अंबामातेची ओटी भरायला जाईल. सर्वांना सुख मिळावं, सर्वांना समृद्धी मिळावी, महिला सबलीकरण व्हावं, महिला सुरक्षित व्हाव्यात, त्यासाठी खरं म्हणजे नेहमीच प्रार्थना केली पाहिजे. नवरात्रीमध्ये ती प्रार्थना करणं आणि त्या प्रकारची काही ॲक्टिव्हिटी करणं हे महत्त्वाचं आहे. मी ह्या नवरात्रीमध्ये 11 तारखेला 5000 मुलींचं कन्यापूजन ठरवलेलं आहे. त्या व्यतिरिक्त 4 तासाचे महिलांना जॉब्स असावे, हा माझा गेले काही दिवस आग्रह चालला आहे. मी त्यात यशस्वी झालो. पहिली 25 जणींची 4 तासाच्या नोकरीची बॅच या 9 दिवसामध्ये लॉन्च होते आणि डायरेक्ट टाटा कंपनीमध्ये जॉब्स मिळाले. करता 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 मी खूप कॅम्पेन करून किमान 1000 जणींना 4 तासाचा जॉब मिळावा, म्हणजे ती कॉलेज विद्यार्थिनी असेल तर सकाळचं कॉलेज करून 4 तास काम करेल, ती गृहिणी असेल तर सकाळचं सगळं आटपून 4 तास काम करेल. त्यातून तिला मिळालेले 10-12 हजार रुपये तिला समाधानी मिळेल की मी काही कमवलं आणि ती तिच्या कुटुंबाला त्याचा सपोर्ट करेल. पण त्यामुळे ह्या सगळ्या नवरात्रीमध्ये असे काही संकल्प आपण केले की मुलींचं शिक्षण झालं पाहिजे, मुली सुरक्षित झाल्या पाहिजे, त्यांना स्वावलंबन, त्यांना स्वसंरक्षण, या सगळ्या गोष्टी करण्यासाठी अंबाबाईने मला ताकद द्यावी अशी प्रार्थना.